नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या भागात आपण साखरेचे अनारसे बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. हे अनारसे खूप कडकडीत होतात म्हणून कोणी करत नाहीत, पण सोप्या पद्धतीनं बघूया. आंबेमोहर तांदूळ 1 कप घेतलेले आहेत मी. या प्रमाणात आधी तुम्ही करून बघा, खूप छान आणि खुसखुशीत होतात, खमंग होतात अनारसे. गुळाच्या अनारशांप्रमाणेच हे तांदूळसुद्धा आपल्याला 3 दिवस पाण्यात भिजवत ठेवायचे आहेत. आधी असे 2-3 वेळा चोळून धुवायचे आणि त्यानंतर 3 दिवस पाण्यात भिजवत ठेवायचे. रोज पाणी बदलायचं आहे. मी सोमवारी भिजत घातले आणि त्यानंतर गुरुवारपर्यंत पाणी बदलले. आता गुरुवारी सकाळी तासाभरासाठी तांदूळ असे चाळणीत काढून ठेवले होते. आता ते नॅपकिनवर आपण पसरून घालूया. फॅनखाली पसरून ठेवायचे आहेत. पातळ थर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 तासात व्यवस्थित सुकतात तांदूळ. थोडेसे ओलसर असतानाच दळून घ्यायचे आहेत मिक्सरला आणि असे चाळून घ्यायचे. छान बारीक चाळून घ्या. ओलसर असतानाच मिक्सरला लावा, म्हणजे छान पीठ तयार होतं आणि अनारशाला जाळीसुद्धा सुंदर पडते. अशा पद्धतीनं तांदूळ चांगले चाळून घ्यायचे आहेत आपल्याला, अगदी बारीक दळायचे आहेत. गुळाच्या अनारशांप्रमाणेच हे पीठ बनवायचं आहे आपल्याला. आता हे जे उरलेले कण आहेत ते परत एकदा मिक्सरला लावून घेतलेत मी. आता पीठ मोजूया. 1 कप आपले तांदूळ होते. आता पीठ किती पडले ते बघूया. सगळं व्यवस्थित मोजून घेतल्यानंतर प्रमाण व्यवस्थित समजतं आपल्याला आणि साखर मिक्स करणं सोपं होतं. 1 कप झालाय आणि हा आहे दुसरा अर्धा भरलाय, म्हणजे साधारण 1.75 कप पीठ पडले आपलं. आता साखर मोजूया. 1.75 कपासाठी 0.75 कप साखर घेतली मी. तुम्ही पूर्ण सपाट भरून सुद्धा घेऊ शकता, पण खूप गोड होतील आणि तळताना ते विरघळतील, त्यामुळे साखर एवढीच घ्यायची आहे. 1.75 कपासाठी 0.75 कप साखर लागणार आहे. आता साखरसुद्धा दळून घेऊया. बघा, साखर दळून घेतली आहे आणि पूर्ण भरला आहे कप. दळून झाल्यानंतर साखर जास्त झाली आहे. आता ही सगळी साखर लागणार आहे आपल्याला, पूर्ण साखर मिक्स करायची आहे. पण आता यातली थोडीशी साखर साधारण चमचाभर बाजूला ठेवायची आहे. बघा, 1 चमचा साखर बाजूला ठेवली आहे मी आणि आता हा पूर्ण कप आपल्याला या पिठात मिक्स करून घ्यायचा आहे. एवढी साखर बाजूला ठेवूया.
आता पिठात ही साखर मिक्स करायची आहे. तांदूळ व्यवस्थित भिजवले आणि ते व्यवस्थित दळले गेले की अनारसे अजिबात बिघडत नाहीत. छान जाळीदार, खुसखुशीत, मऊ अनारसे तयार होतात, अजिबात कडकडीत होत नाही. आता हे साखर मिक्स केलेलं पीठ असं मोठे मोठे गोळे करून आपल्याला डब्यात भरून ठेवायचे 3 दिवसांसाठी. चौथ्या दिवशी आपण अनारसे करायला घेणार आहोत. बघा, व्यवस्थित छान गोळा मळला गेलाय, म्हणजेच आपले तांदूळ ओलसर असताना दळल्यामुळं हा गोळा व्यवस्थित बनलाय. आता असे सगळे 3 गोळे तयार झालेत. हे आपण आता ठेवून देऊया 3 दिवसांसाठी. चौथ्या दिवशी आपण डबा उघडून बघणार आहोत. चौथ्या दिवशी डबा उघडतोय आपण. आता 3 दिवसांसाठी मी त्यात अख्खं केळ ठेवलं होतं. केळाच्या उष्णतेमुळं गोळे सॉफ्ट होतात. केळ आता यामध्ये आपण मळणार नाही आहोत, फक्त केळ ठेवून द्यायचं आहे डब्यात. आता 1.5 गोळा साधारण भरलाय. आता गोळे किती हे प्रमाण लक्षात ठेवू नका, तर पीठ लक्षात ठेवा. मेजरिंगच्या सगळ्यात मोठ्या कपानं 1 कप पीठ घेतलंय आपण. फक्त पीठ लक्षात ठेवा, कारण गोळे आपण लहान मोठे बनवू शकतो, त्यामुळं 1 कप पीठ असं प्रमाण लक्षात ठेवा. आता हा गोळा फोडून घ्यायचा आहे. खूप सॉफ्ट झालाय, अगदी छान बनले पीठ. केळ ठेवल्यामुळं पीठ अगदी सॉफ्ट होतं. हे बघा, केळ फक्त ठेवून दिलं होतं आपण डब्यात. हे केळ आता पिठात मिक्स करायचं नाही आहे. मी आता फक्त ते समोर ठेवून देणार आहे तुम्हाला कळण्यासाठी. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान आणि सॉफ्ट झालं आहे. आता ही जी आपण साखर बाजूला ठेवली होती ती सगळी यामध्ये लागणार आहे, पण आपण हा 1.5 गोळा मिक्स केला आहे साधारण, त्यामुळे साखरसुद्धा निम्मीच मिक्स करणार आहे आणि 1.5 गोळ्यासाठी उरलेली साखर बाजूला ठेवून द्यायची आहे. हा झाला 1 चमचा आणि हा अर्धा, असा 1.5 चमचा मी साखर मिक्स करून घेतली आहे यामध्ये. उरलेली साखर उरलेल्या गोळ्यात मिक्स करायची आहे, हे प्रमाण लक्षात ठेवा. आता 1 चमचा तूप मिक्स करायचे आहे. यापेक्षा जास्त तूप टाकू नका, नाहीतर अनारसे तेलात विरघळू शकतात तेलात तळताना. आता हा मसाला बघूया. सुंठ पावडर, वेलची, 2 लवंग आहेत आणि दालचिनीचे तुकडे, हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि पावडर बनवून घ्यायची आहे. सुंठ पावडर तयारच आहे. ही बघा, पावडर अशी मिक्स करून यामध्ये घालायची आहे. लवंग, दालचिनी आणि वेलची फक्त मी मिक्सरला लावली आहे. खसखस लागणार आहे थापायला. खसखशीवर आपल्याला गोळे थापून घ्यायचे आहेत. तूप आणि पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या मसाल्यामुळंच अनारसे टेस्टी बनतात. दूध मिक्स करायचे 1 चमचा.
एकदम सगळं दूध मिक्स करायचं नाही, आधी एक चमचा मिक्स करून गोळा बनतोय का हे बघायचं आहे आणि मग लागलं तर दुसरा चमचा मिक्स करायचा आहे. खूप जास्त दूध जर एकदम मिक्स केलं तर गोळे बनणार नाहीत, पातळ होतील आणि ते थापतासुद्धा येणार नाहीत. त्यामुळं पीठ घट्टसर ठेवायचं आहे. आता साधारण अर्धाच चमचा दूध मी अजून मिक्स केले. एका कपासाठी 1.5 चमचा दूध मिक्स केले, हे प्रमाण लक्षात ठेवा. आणि आता गोळा व्यवस्थित बनलाय. समजा जर गोळा पातळ झाला तर आपण कोरडं पीठ बाजूला ठेवलेलं आहे, त्यातलं थोडंसं पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल गोळा कसा वळता येईल. हे बघा, असं कोरडं पीठ ठेवलं होतं ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा अगदी व्यवस्थित वळता येतो. कोरडं पीठ व्यवस्थित आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साखर परफेक्ट मिक्स केल्यामुळं अगदी छान बॅलन्स गोड झालेले आहेत अनारसे आणि शिवाय ते सॉफ्ट अगदी खुसखुशीत झालेले आहेत. केळ मिक्स न करता सुद्धा खुसखुशीत झालेले आहेत, त्यामुळेच मी केळ तुम्हाला बघण्यासाठी समोर ठेवले. मिक्स करण्याची काहीही गरज नाही. 1 चमचा तूप आणि 1 चमचा दूध एवढंच प्रमाण आहे आणि एवढ्या साहित्यावरच अनारसे छान खुसखुशीत बनतात. आता व्यवस्थित गोळा झालेला आहे, ठेवून देण्याची गरज नाही, लगेचच गोळा वळायचा आहे आणि तळायला घ्यायचा आहे. एका बाजूला तेल तापायला ठेवले मी. गॅस अगदी बारीक करायचा आहे, मीडियम गॅस करू नका, अगदी बारीक गॅसवरच आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहेत. खसखशीची बाजू वर ठेवायची आहे. आता बघा, अशा पद्धतीनं हातातच घेऊन थापायचा प्रयत्न करा, कारण दुसऱ्या बाजूला जर थापून तुम्ही उचलून यामध्ये टाकायचा प्रयत्न केलात तर अनारसे तुटू शकतात. त्यामुळं तेलाच्या जवळच अशा पद्धतीनं थापून घ्या, म्हणजे तुम्हाला टाकायला सोपं जाईल. खसखशीची बाजू वर करायची आहे आणि मग अनारसे तळून घ्यायचे आहेत. चमच्यानी हळूवारपणे वरच्या बाजूला तेल सोडत राहायचंय, त्यामुळं छान जाळी पडते आणि अनारसे व्यवस्थित तळले जातात. नाजूक पदार्थ आहे हा, अगदी जपून बनवावा लागतो. अशा पद्धतीनं फक्त बोटांनी थापले जातात अनारसे. स्किलफुली करा हे काम, अगदी छान खुसखुशीत आणि जाळीदार सुद्धा होतात.
एक चमचा तूप अवश्य टाका. दुधाचं प्रमाण जास्त होऊ देऊ नका. दूध जर जास्त टाकलं तर पीठ पातळ होईल आणि तुम्हाला थापताना ते उचलताच येणार नाही. अशा पद्धतीनं ते वरच्या बाजूंनी तेल सोडायचे. बघा, मस्त झालाय अनारसा. निथळून काढायचा आहे बाजूला आणि चाळणीवर ठेवून द्यायचं आहे. पटापट थापले जात आहेत. पीठ आपण व्यवस्थित घट्ट केले. जर पीठ पातळ झालं तर कोरडं आपण पीठ ठेवलेलं मिक्स करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीनं अनारसे थापून घ्यायचे. पटापट होतात आणि छान लागतात. या दिवाळीला नक्की साखरेचे अनारसे ट्राय करा. फक्त 3 दिवस पीठ भिजवायला लागतं, तांदूळ भिजवायला लागतात आणि पीठ बनवून 3 दिवस ठेवायला लागतात. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ हाईप करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्ही अनारसे बनवले का, साखरेचे बनवताना काय काय प्रॉब्लेम्स झाले, कधी प्रयत्न केलाय का साखरेचे अनारसे बनवण्याचा आणि काय काय अडचणी आल्या हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीनं अनारसे नक्की ट्राय करा, छान होतात, खुसखुशीत होतात. बघा, मी हा सुद्धा अनारसा थापून घेतलाय. पातळसर थापायचा आहे आणि लगेचच टाकून घ्यायचा आहे. फ्लेम अगदी कमी करायची म्हणजे अनारसे करपत नाहीत, व्यवस्थित भाजले जातात आणि तळाशी सुद्धा बदामी रंग येतो. खूप छान लागतात चवीला, कारण हा जो आपण मसाला टाकलेला आहे त्यामध्ये, त्यामुळे त्याची चव अगदी छान लागते. चमच्यानेच सोडा तेल, कारण झाऱ्याने जर आपण तेल असं सोडत राहिलो तर ते व्यवस्थित पोचत नाही आणि जाळी पडत नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं खोलगट चमचा घ्या, त्यामुळं जाळी पडायला मदत होते. रंग बदललेला नाही, तुम्ही बघू शकताय. असा व्हाईटच रंग ठेवायचा आहे, खूप पांढऱ्या रंगावर सुद्धा काढू नका. थोडासा सोनेरी रंग यायला हवा तरच अनारसे खायला पण छान लागतात आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. गुळाचे अनारसे सुद्धा याच प्रमाणात तुम्ही बनवू शकता. गुळाचं प्रमाण सुद्धा जर जास्त झालं तर अनारसे विरघळू शकतात. अशा पद्धतीनं जर तुम्ही साखर किंवा गूळ मिक्स केलात तर अनारसे छान बनतात. व्यवस्थित पातळ थापल्यामुळं छान अलवार नाजूक झालाय अनारसा, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीनं निथळून आपल्याला चाळणीवर अनारसे काढून घ्यायचे आहेत.
असा पसरट पॅन घ्या, त्यामुळं ते थापून त्यामध्ये टाकायला सोयीचं जातं. बघा, मस्त गोल आणि व्यवस्थित थापले जातात अनारसे. हसत नाहीत, फसत नाहीत आणि रुसत सुद्धा नाहीत. हे अनारसे एकदा नक्की ट्राय करा. टाकल्याबरोबर जाळी पडायला सुरुवात झाली आहे. आंबेमोहर तांदळाचेच अनारसे छान होतात. अर्थात कोणताही जुना तांदूळ चालतो, पण आंबेमोहरचं पीठ अगदी मऊशार आणि एकसारखं पडतं. अनारसे बनवल्यानंतर सुद्धा मखमली मुलायम अनारसे तयार होतात. काही पथ्य पाळली तर अनारसे अजिबात बिघडत नाहीत. अगदी करेक्ट रेशोमध्ये जर आपण पीठ आणि साखर मिक्स केली तर अजिबात अनारसे बिघडत नाहीत. त्यासाठी तांदूळ 3 दिवस भिजवणं आणि सुकवणं या ज्या प्रक्रिया आहेत त्या व्यवस्थित वेळ देऊन कराव्या लागतात. आणि तांदूळ ओलसर असतानाच जर आपण दळायला घेतले तर अनारसे बिघडण्याचा प्रश्नच येत नाही. तेल तापलंय चांगलं, त्यामुळे व्यवस्थित अनारसे तळले जात आहेत. निथळून चाळणीवर ठेवत जायचे. पूर्वी अनारशाची भीती घातली जायची आणि हे खूप जपून केले जायचे अनारसे. अनारसे करताना बोलायचं नाही, हलायचं नाही, चालायचं नाही असे बरेच नियम असायचे, पण असं काहीही नसतं. गैरसमज आहेत ते सगळे. तुम्ही ते सगळे गैरसमज सोडून द्या आणि अशा पद्धतीनं अनारसे बनवून बघा. पूर्वीच्या बायका अनारसे बनवताना अगदी बांगड्यांचा सुद्धा आवाज चालायचा नाही असं म्हणत असायच्या, पण हे सगळे गैरसमज तुम्ही एकदा बाजूला करून हे अनारसे बनवून बघा. छान बनतात, सुंदर बनतात अनारसे. तुम्ही सुद्धा या अशा पद्धतीनं ट्राय करा आणि तुमचे अनारसे कसे बनले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघा, पटापट झालेत अनारसे. अगदी 10 मिनिटात बनवलेत मी हे.
मस्त रंग आलाय, तळाशी करपलेले नाही आहेत, जाळी सुंदर पडली आहे आणि खुसखुशीत झाले आहेत. अनारशाचे सगळे नियम पाळून बनवलेले हे अनारसे अगदी सुंदर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीनं बनवा. एक दोन अनारसे मावतील एवढंच खरं तर पॅन घ्यायला हवं होतं, पण सगळे अनारसे एकदम तळले जातील ह्या हिशोबाने घेतलेला हा पॅन फक्त दोनच अनारसे आपण एकावेळी तळू शकतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला का आणि रेसिपी आवडली का. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके रेसिपीसह. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीनं खूप छान छान रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड होत राहणार आहेत. नक्की व्हिजिट करत राहा आणि सपोर्ट करा चॅनेलला. पुन्हा भेटूया रेसिपी सफर चॅनेलवर. संध्याकाळी 7:30 वाजता आमचा व्हिडिओ येत असतो, तर चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्याक्षणी तुम्हाला तो दिसायला लागेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.